धन्यवाद सर.
तर ती व्ही पी सिंगांची. मग आपण आपल्याला करायचं काय? आज बघा एवढा मोठा लढा उभारला जातोय आरक्षणासाठी, आरक्षण द्या म्हणून.
हे आपण बारा बलुतेदार किंवा जे काही आपले ओबीसी सगळे आहेत सत्तर टक्के आणि हे आपले जे एस सी एस टी हे जर एकत्र झालो निश्चितच काय पालन झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपण एकत्र लवकर येतच नाही. आता मी जरांगे पाटलाला बघा, मराठा माणूस दीडशे आमदार पाटील कशाच्या जोरावर पाटील म्हणतो? समाज एक एक मराठा काय म्हणतात, एक लाख, एक मराठा लाख मराठा. हा अहो खरं आहे ना ते? हो, त्यांची एक हात दिली सगळे मराठा एक लाईन लागते पूर्ण. हा दोनशे जेसीबी त्यांचं स्वागत केलं जातं फाटक्या माणसाचं.
एस बी आय बँकेतील सेवानिवृत्त अधिकारी तथा विचारवंत सन्माननीय अंबादासजी रगडे साहेब यांना विनंती करतो की आपण ह्या ओबीसी परिषदेला संबोधित करावं.
कमवून देण्यासाठी कमी केले, कारण नफा कोण कमवणार आहे? व्यापारी. शेतीचे भाव कमी केले, कमी किमतीत कापूस घेतला, कमी किमतीत तूर घेतली, कमी किमतीत सोयाबीन घेतलं. हजारो लाखो टन क्विंटल सोयाबीन लोकांच्या घरामध्ये आहे. छोट्या छोट्या घरांमध्ये दोन दोन तीन तीन क्विंटल कापूस दाबून लपून ठेवलेला आहे. भाव वाढतील, परंतु ही सिस्टम जी सध्याच्या सरकारची चालू आहे ती गरिबांच्या विरोधात, मागासवर्गीयांच्या विरोधात आणि वंचितांच्या विरोधात त्यांची सिस्टम चालू आहे. आणि ह्याला जर जबाब द्यायचा असेल तर आम्हाला आपल्याला संविधानाचं रक्षण करावं लागेल आणि संविधानाचं रक्षण करायचं असेल तर मतदानामधून त्याला उत्तर द्यावं लागेल. हे एक वेपन आपल्याकडे असं आहे की तिथे योग्य निर्णय आपण करू शकतो आणि मतदानाच्या माध्यमातून जर तुम्ही अचूक मतदान त्या ठिकाणी केलं तर संविधानाचं रक्षण त्या ठिकाणी करू शकतो.
हं.
राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे मी.
हं. तर सर, आज ओबीसी परिषद झाली, तर काय निर्णय झाला आणि कशा संदर्भात आयोजित करण्यात आली होती?
ओबी ओबीसी परिषद याच्यासाठी इथं आयोजित करण्यात आली होती की ओबीसी जितकेही आहेत, जाती ज्या जाती जमाती आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन
हं. हं.
जे काही आरक्षणचं जे सध्या चालू आहे जोरात की ओबी ओबीसीमध्ये आरक्षण आम्हाला द्यायला पाहिजे मराठा मराठ्यांना, तर हे चुकीचं आहे.
हं. हं. हं.
हे ओबीसीच्या ताटामधून हे देण्यात येऊ नये अशी आमची भूमिका राहणार आहे.
नाही आ हां.
आणि याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त त्यांनी दिलं, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पार्लमेंटमध्ये घटनादुरुस्ती करून ओबीसीचं जे काही त्यांना मागायचं आहे दहा पंधरा टक्के जे काही आहे ते तिथं मागावं आणि घटनादुरुस्ती करून घ्यावं जितकं पाहिजे तेवढं. याच्यामध्ये आमचा काही विरोध राहणार नाही.
नाही, याच्यामध्ये आता मुख्यमंत्री असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु सत्तावन्न लाखाच्या नोंदी सापडल्यात आणि त्या ओबीसीमधून त्यांना आरक्षण द्यायचं, तर कसं बघता तुम्ही त्याकडे? तुमची ओबीसीची या निमित्ताने फसवणूक नाही का?
सर्वस्वी फ फसवणूकच आहे ओबीसीची, हे चुकीचं आहे. सत्तावन्न लाख ओबीसीचे सर्टिफिकेट द्यायचे आणि मागे आणि पुन्हा म्हणायचं आम्ही कसं द्यायचं ते ओबीसीमधून आम्ही आरक्षण देऊ, हे चुकीचं आहे. ते कधीही कोर्टामध्ये किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार नाही. जर ओबीसी मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल ओबीसीमध्ये तर त्यांनी सेपरेट घटनादुरुस्ती करून, आता मगाशीच आम्ही तिथं सांगितलं की बत्तीस खासदार मराठ्याचे निवडून गेलेले आहेत. जरांगे साहेब एवढी जरांगे पाटील ही भाषा करतात की हे आम्ही यांना पाडणार, आमदार पाडणार, हे पाडणार, खासदार पाडणार, पण कुठं काही पडले नाही. बत्तीस खासदार निवडून आले. यांनी सांगावं जरांगे पाटलांनी की तिथं आवाज उठवा, मोदी साहेबाकडे आवाज बुलंद करा आणि तिथं घटनादुरुस्ती करून मराठ्यांना जितकं पा आरक्षण पाहिजे तेवढं मिळून घ्या. याच्यामध्ये आमची काही दुमत राहणार नाही किंवा याच्यामध्ये आमच्या ओबीसींचा काही विरोध राहणार नाही.
ओबीसी आरक्षणावर संकट आलेलं असताना त्याचं फारसं ओबीसींना गांभीर्य दिसत नाही. आता तुम्ही एक विचार करा, जर जात म्हटलं म्हणजे मा बंजारा असेल, माळी असेल, जात म्हटलं का सगळे एकत्र येतात, पण ओबीसी म्हटलं का कोणी एकत्र येत नाही. तर त्यासाठी काही जनजागृती करणार आहे का?
याच्यासाठी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून आजची जी परिषद झाली ते थोडं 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 का होईना कमी लोक आले, पण या याच्यामधून थोड्यामधूनच आपले जनजागृती हो होईल आणि अशीच जनजागृती वारंवार अशा परिषदा घेऊन आपल्याला ओबीसीचं प्रबोधन करावं लागेल. एस सी एस टी ओबीसीचंच नव्हे, S C S T O B C आणि विमुक्त भटक्या जमातींचं सगळ्यांचं प्रबोधन करावं करावं लागेल. त्यावेळेसच आपण याच्यामध्ये लढा देण्यासाठी काही सक्षम होऊ शकू आणि ओबीसीचे प्रश्न जनमानसापर्यंत शासनापर्यंत आपण नेऊ शकू आणि शासनाकडे आपण ह्या हक्काच्या मागण्या जे काही आहेत आपल्या तर आपण पदरात पाडून घेऊ शकू.
या निमित्ताने ओबीसी बांधवांना काय आवाहन करणार?
ओबीसी बांधवांनी सर्वांनी सर्व जितके जे काही जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न करावा. यासाठी माझ्या पक्षाकडून जय सेवालाल बहुजन विकास पार्टीकडून प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातून आता महाराष्ट्रामध्ये मी सु आम्ही सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीनं जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीनं आणि एक राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं आम्ही जनजागृती मोर्चा म्हणून शा जनजागृती शांती मोर्चा आम्ही काढणार आहोत पूर्ण महाराष्ट्रभर आणि लोकांपर्यंत आम्ही हे सगळ्या गोष्टी नेणार आहोत. आणि याच्यामध्ये जनजागृती करून ओबीसी कसा जवळ येईल किंवा ज ओबीसीची सगळी मंडळी कशी जवळ येईल आणि पुढच्या विधानसभेत त्याचा आपल्याला फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.